बाई दिवसभरचा ना नुसता ताण ताण झालाय. या बाईला ना एक काही काम धडाचं जमत नाही आणि सगळं माझ्या अंगावर टाकून देते. तुम्ही काय बसले तिथं?
मग काय करू?
काय करू काय काय करू? तुम्हाला दिसत नाही का हो घरात काय चाललंय काय नाही चाललं?
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय? अहो सगळं ताण माझ्या डोक्यावर आलंय. काय काय सांभाळू मी घरात?
एक काम कर, हे बघ स्वयंपाक झाला ना भांडे राहू दे ना, भांडे नंतर धुई. हा राहू दे.
नंतर धू. हा तुमच्या आईला सांगा ना नंतर धू. सगळी कामं मीच करू का तुमच्या घरातली? अहो मला ना खरंच वैताग आलाय बरं का तुमच्या ह्या घरात, आणि तुमचा पण आता वैताग यायला लागलाय मला.
अगं एवढं चिडचिड का करते तू? रोजचेच काम आहे ते, एवढं काय झालं?
अहो कामांचं तर जाऊन द्या हो, ते तर माझ्या पाचवीलाच पुजलेले आहेत. पण तुम्हाला कळतंय का हो तुमचे आई बाप किती त्रास देतात मला? हा त्यांनी काय केलं?
त्यांनी काय केलं तुला आता?
अहो किती रोगटलेले आहेत ते, किती पैसा पाणी जातो, कधी माझे शौक पूर्ण होत नाही. तुम्ही एक वस्तू मला कधी आणून देत नाही का? तर त्यांच्या आजारपणामुळं. हा
आता काय त्यांना मरून द्यायचं वय? हा हे बघ आजारी आहेत ते, आपल्यालाच करावं लागेल ना. कोण आहे त्यांना सांग बरं आपण सोडून.
हा अख्खं आयुष्य ह्याच्यातच घालायचं, तुमच्या आई बापाचंच करायचंय, अन मरत पण नाही एकदाचे.
असं काय बोलती तू?
असं काय बोलते म्हणजे? तुम्हाला माझं काहीच अं, हेच नाहीये का हो बिलकुल?
तुझे आईबाप जर असते यांच्या जागेवर तू असंच बोलली असते का? मर मरत का नाही?
माझे आईबाप ना असे रोगटलेले नाहीये, समजलं ना? माझे आईबाप चांगले आहेत.
आणि तू तू म्हातारी होणार नाही का? तुला काही रोग होणारच नाही.
मी जरी म्हातारी झाले ना तर मी माझ्या सुनांवर वगैरे असं हे नाही टाकणार, जोर नाही टाकणार, स्वतः उठून करन. हे काय नुसते पसरलेलेच असतात दिवस रात्रभर. हा मला सगळी कामं सांगतात. हे बघा मला काही माहित नाही, मी जाईन बरं का इथून निघून घरी माझ्या.
कुठं तुला काही येड लागलं काय? हा घरी जात असते काय लगेच ह्या गोष्टीमुळं?
अहो मग काय करू, मला खूप वैताग आलाय. एक काम करा, तुमच्या आई बापाला तरी काढा नाही तर मला तरी काढा.
मग काय करायचं आता? काय तुझ्या डोक्यात नेमकं? हा काय हाकलून द्यायचं घराच्या बाहेर त्यांना?
हा हकलूनच द्यायचे.
म्हणजे तुझ्या एवढ्या दिवसापासून हे डोक्यात चाललं वय?
एक मिनिट, म्हणजे तुम्हाला काय माझी पर्वाच नाहीये का? तुम्हाला तुमच्या आई बापच दिसतायत का? हा मला वाटतंय तुम्हाला ना माझी गरजच नाहीये, मला कळून गेले.
बरं नका चिडचिड करू, करू काहीतरी आपण.
काय करणार आहे तुम्ही? हे बघा मी तुम्हाला सांगते मला जे वाटतंय ते. तुम- तुमच्या आई बापाच आहे ना करून करून मी खरंच वैतागलेली. मी आता त्यांना जेवण वगैरे देणार नाही, आणि त्यात जर तुम्ही मला सहभागी नाही झाले तर मी निघून जाईल इथून.
बरं बघ तुम्ही पाणी आण ग.
कोण मी?
इथं नका टाकू हो. अहो इथं कशाला टाकताय ते बेडके?
अ, थुंकू नका. छी छी ग बाई, यांच्यामुळं ना आम्हाला रोगराई होतील. हा आम्ही मरू तुमच्या लोकांमुळं.
सोन बाई, गरम पाणी दे मला प्यायला.
मर तिकडे जाऊन जा, गरम पाणी दे.
कोरा चहा ठेव एक कपर.
ओ सांगा बरं का तुम्ही, नाही तर तुम्ही तुमचं करा, मला नका सांगू काय.
हालडू नको ना तू, थांब ना.
अहो तुम्हाला कळत नाही का हो? हा हाय का हाय का?
छी.
अहो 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 अहो, इथे कशाला बसला तुम्ही?
अहो आंघोळ करीत जा.
उठा तिथून, उठा तिथून. डॉक्टर अहो डॉक्टरने सांगितलं. बरं वाटेल, बरं वाटेल, बरं वाटेल आता, आता बरं वाटेल.
चल आत नेऊन यांना कोंडून टाकू. धर
अ- अरे अरे
हा.
धर. हा तुम्हाला कळत नाही का?
अरे सुहास, असं काय करते?
आम्ही आम्हाला रोग होईना तुमच्यामुळं.
अरे अरे ते आजारी आहेत, असं काय करता तुम्ही?
आजारी मग काय आम्ही डोक्यावर बसू का?
अ, ते बरे होतीलच ना ते,
हा
हाय का? आमच्या थोबाडा पुढं खोकत येत ते.
बरं वाटेल. अहो तुम्ही तोंडाला हे लावा की, असं लावा की तोंडाला. हा अ- ऐक ना अ, सुहास, मी काय बोलते, बा- बापाची तब्येत बरी नाही, ते बरे होतील ते.
हा
ऐक ना पूर्वा, तू काळजी करू नकोस, ते बरे होतील ते.
अहो आत्या कधी होणार आहे? बरं होईल बरं होईल, वैताग आले मला ह्या सगळ्यांचं, तुमच्या दोघांचं करू करूच वैताग आले मला.
तू
हाय धर धर
सुहास, सुहास, अरे ऐक ना, अरे
हा. चल.
धर धर
पूर्वा, पूर्वा असं करू नको.
चल. अ, सारखं बाजू
पूर्वा, पूर्वा ऐक ना, पूर्वा ऐक ना माझं, असं करू नका तुम्ही लोक, ऐका माझं, ऐक ना पूर्वा, सुहास ऐक ना, ऐक ना, त्यांना सोड ना, त्यांना ऐक ना.
धरा बस इथं.
हो तिकडं.
अहो तुम्हाला बरं वाटतंय ना? त्यांना बरं वाटेल सुहास.
बरं वाटत नाही म्हणजे आम्हाला रोग झाला मग काय करायचं?
तुम्ही तोंडावर ठेवा ना काहीतरी, तोंडावर.
हा हे असं बांधा ना. हा
सुहास, अरे मरतील ते, पूर्वा सांग तरी.
अ, हो साईडला.
हा
मी नाही सांगणार त्यांना, ते करतायत ना ते सगळे योग्य करतायत, समजलं ना?
हे बघ पूर्वा, तुझे पण वडील आहेत, समज ना, ते पण आज ना उद्या आजारी पडणार आहेत.
ओ
तुमच्या मसनात गावऱ्या गेल्यात, तुम्ही मरणारच आहेत लवकर, आणि आम्हाला मारायचं तुम्हाला?
सुहास, तुझा बाप आहे तो, असं काय बोलायला लागलास तू?
बाप आहे मग काय करायचं?
अरे ते मरतील, मरतील ते. तुम्हाला बरं वाटतंय ना
काय नाही मरत, काय रोग नाही आला त्यांना.
सुहास? अरे कुठे तुम्ही पाप फेडणार मला सांगा.
आमच्या पापा नका काढू, समजलं ना? आमचे आईबाप चांगले तंदुरुस्त आहेत, तुमच्या नाही रोकटलेले. हा
अरे आज ना उद्या त्यांना आजार पण येणार की नाही येणार मला सांगा.
नाही येणार, समजलं ना? आम्ही त्यांना येऊनच देणार नाही.
हे बघा,
काही खात्या काय पित्या आणि मग बोलते छी
बघितलं का बघितलं का?
अरे सुहास ठीक आहे ना, अरे लहान असेल तुझा पण हगणं मुतणं त्यांनी काढलंच ना.
छी. ओय यांना सांगा.
हो हो, तुम्ही असं करू नका हो, असं करू नका. ऐक ना, तुझा पण लहानाचा मोठा करताना तुला पण हगणं मुतणं तुझं काढलंच होतं.
तीन तीन हजार रुपयाच्या गोळ्या लागतात तुम्हाला, तीन हजाराच्या दोघाला. हा आम्हाला काही राहत का शिल्लक?
अहो पण हा किती घाणेरडा माणूस आहे, आणि तुम्ही पण इतक्या घाणेरड्यात ना, मला तर आहे ना आत्या बोलाय पण लाज वाटते बाहेर, समजलं ना? मला लाज वाटते तुम्हाला सासू सासरे म्हणायला.
काय आपले दिवस आले तो,
छी.
हे बघ पूर्वा, यांना आता अजिबात एक घास खायला द्यायचं नाही, उपाशी राहून द्यायचं
एककुलता एक आमचा मुलगा.
हा
काय?
आणि घराच्या बाहेर यायचं नाही. यांना कोंडून घेऊ, कोंडून.
नाही नाही नाही, पूर्वा ऐक ना, अगं मी तुझ्या आईसारखी आहे, असं करू नकोस.
हा
हे माझ्या आईसारखे नाहीये तुम्ही, समजलं ना?
कुठे ते दाव कुठे?
लिमिट मध्ये राहा. माझ्या आईची आणि तुमची बरोबरी ना कधीच होऊ शकत नाही, समजलं ना?
अगं मला असं वाटलं लग्नानंतर एवढी चांगली राहिलीस आणि वर्षानंतर तू तुझे रूप दाखवायला लागलीस का?
हे बघा, मला तुमच्याशी काही घेणदेण नाही, आणि तुम्ही पण जास्त आहे ना बोलू नका. तुम्हाला पण आहे ना
हे बघ यांना हे ना इथं कोंडून घ्यायचं, बाहेर येऊन द्यायचं नाही अजिबात.
नाही नाही
हा
अहो
नाही सुहास, सुहास, सुहास असं करू नको सुहास, ऐक ना सुहास, सुहास, अरे मरतील तुझा बाबा.
अरे
अरे सुहास, पूर्वा, पूर्वा, अगं ते आजार आहेत ते, ऐक ना सुहास, सुहास,
बांधून टाक,
बांधा तिथं.
सोड.
सुहास, सुहास, पूर्वा ऐक ना, ऐक ना.
तुम्ही इकडं इकडं
अगं मला बीपी माझं वाढेल, मला हार्ट अटॅक येईल मला.
हा.
येऊ ना, मरून जा तू.
सुहास, सुहास
बाहेर यायचं नाही ना, कोंडून घेऊ.
दम लागला मला.
हा
हा
सुहास, पूर्वा ऐक ना, थोडं पाणी दे मला.
हे पाणी दे.
मला थोडं सुहास,
या पाण्याचा थेंब पण नाही भेटणार, समजलं ना?
तू टेन्शन घेऊ नको, तू घर सोडून जायचं नाही.
छी.
चल चल याला कोंडून घेऊ.
सुहास अगं मला पाणी दे, मला मला पाणी दे सुहास,
चल चल मारा इथं पाणी दी.
ये भाऊ.
पाणी दे मला. आ, ऐक, आ, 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 सुहास नको, सुहास नको,
हा?
हा तुमच्या आईला पण शुगर बीपी आहे तरी मी तिला सांभाळत होते.
पूर्वा, पूर्वा नको मारू.
हा पण नाही, तिला आहे ना माझं काहीच हे नाही, मला अजून शिकवती.
पाणी नाही, मारा इथं असंच.
काहीच नाही, पाणी बी नाही. मर, मर.
चल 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 कोंडून घेऊ यांना. चल तू हो बाहेर, जाऊ दे त्यांना. तू आता टेन्शन घेऊ नको. हा याला असंच ठेव कोंडून.
हा
आ, आ, आ,
चंपा, अरे तुझं कसं आहे?
आ, ऐक ना, मला बरं वाटतंय.
हा? हा?
अगं सगळं अंग माझं दुखायला लागलंय. अहो
मला चहा पिऊशी वाटतो ग थोडंसं गोटभर.
अहो, चहा कसं पिऊशी वाटतं.
हा ना.
आपल्याला कोंडून घेतलं हो त्यांनी, आपण कसं बाहेर जाणार?
हा. आपण काय एवढं पाप केलं होतं? हा हा देवाने एवढे म्हातारा बहुत हाल नाही करू आपली, घेऊन जावा. कशाला आपला सुना मुलाला त्रास.
ऐका ना, मी काय सांगते, मला उठवतच नाहीये बिलकुल.
पर एक आहे बा का, जेवढे आपले हाल केले ना, आपल्याला बीपी शुगर आहे ना, आपलाच आजार आपल्या पोरांना लागू शकतो म्हातारपणामध्ये.
अहो ती पोर आहेत आपली, त्यांना नका असं बोलू, माफ करा त्यांना. मला ना चक्कर येते खूप.
तर मला तर बांधून टाकलं, तुला पाणी आणलं असतं मी प्यायला तसं. इकडे खिडकी वाटा पाहू का कोणी येते का काय म्हणून. डोकून पाहतो, जर कोणी आलं त्याला पाणी सांगतो आणायला. उठून बस.
बरं झालं त्यांना कोंडलं. मला तर ना लय वैताग आलता. पण खरं सांगते, तुम्ही जे केलं ना खरंच चांगलं केलं, माहितीये का?
हा आता घर सोडून जाणार नाही ना?
नाही आता नाही जाणार.
हा.
पण हे बघा, तुमचं मन चेंज नाही झालं पाहिजे बरं का, त्यांना असंच त्रास द्यायचा.
तुझं जर म्हणणं असलं ना अजून मारून येऊ त्यांना.
नाही नाही आता जाऊन द्या, आता ते शांत बसलेत, पडून दे त्यांना तसंच. पण हे बघा, त्यांना मी काही जेवण बिवण देणार नाही आणि मला काय बोलायचं नाही की त्यांच्या वाटण्याचं जेवण कर. जर तुम्हाला लय पोळका असेल तर बाहेरून जाऊन खाऊ घालायचं.
हे बघ, मी अजिबात काही देणार नाहीये.
हा
आता आपल्याला ना त्यांची मौतीची तयारी करावं लागेल बरं का, कारण ते कधी जातील सांगता येत नाही.
हो
हा त्यांना जर आपल्या ठेवलं असतं, हा आपण गेलो असतो त्यांच्या आधी, मग काय केलं असतं?
खरंच आहे. मग म्हणून मी चिडचिड केली, पण तुम्हाला माझं समजतच नव्हतं.
किती खोकत ते बेडके आणि ती हा,
बघितलं ना, असं तोंड पुढे टाकतात म्हटलं माणसाला उलटीच येईन त्यांच्याकडे बघून.
आणि त्याच्यावर ते असं थुकते तर हा त्याचे ते बॅक्टेरिया ते किटून आपल्या अंगावर आले, मग आपल्याला काही इन्फेक्शन झालं मग काय करायचं?
बरं ते जाऊन द्या, ते तर आहेच. मी काय म्हणते बघा, आजूबाजूवाले ना लोक विचारतील की तुमचे सासू सासरे कुठं गेले, तर काही हे सांगू नका घरात ते म्हणून, सरळ सांगा गावाला गेलेत ते.
समजलं का?
मी सांगतो लग्नाला गेले म्हणून.
लग्नाला कशाला, लग्नावरून लगेच येतील ते.
काय चाललं सुहास, बरे का?
हा
हा हा, बरं आहे ना.
हा.
काय काय लेवत आहे काय?
हा.
अरे मजा करते म्हणणार बाईक तुम्ही.
हम्म.
हा
यात्रेला जायचं होतं ना.
कुठं?
अ, कुठे गेला तो म्हातारा? कुठे गेला?
यात्रेला
ते अं, ल-
गावाला.
ओके तो बा- अरे त्याला ना आम्हाला आहे ना, त्याला ना आम्हाला यात्रेला
लग्नाला.
यात्रेला जायचं होतं.
जायचं होतं टूरिस्टला बाहेर आजच.
कधी कधी? नाही नाही, ते गेले पाहुण्याकडे गेले ते.
त्या त्याचा मला तो मला बरं जायचंय बरं बाबराव आपण.
अहो हा, आणि त्यांनी आम्हाला काही सांगितलं पण नाही अहो.
मेवणीकडे मेवणीकडे गेलेत.
आता असेच गेले, दोघं पण गेले.
अहो चार पाच दिवसांत मग कुठं दिसत नाही ती मनीकडे का?
हा.
कधी गेले?
असं स- सकाळी गेले सकाळी.
हा
आज?
हा, सकाळीच गेले ते.
हा
अहो चार पाच दिवसापासून दिसत नाही मला तर.
आज आम्हाला जायचं होतं माहिती आहे का यार? काय माणूस फोन लावतो तो आपण.
फोन कुठे त्यांच्याकडे?
हा, फोन नाही वापरत ना ते.
अरे पण तो काकाला त्याला लावला बघ.
हे बघा ऐका, ते येते ना दोन तीन दिवसांनी येते, मग जा फिरायला.
हा
अहो आता समोरचे माणसं थांबून नाही राहिले ना.
कोण?
आम्ही नऊ दहा जण आहे.
पण आ-
आणि नेहमी सोबत जातो आम्ही सगळे फिरायला असे सगळे सगळे सगळेच आहे.
समय गप्पे सके तुके.
अहो हा सगळ्यात माहिती आहे, पण आता त्यांना गेलेले परत कसं बोलवावं? आता गेले ते अर्ध्या ल- रस्त्यात नाही, गावाला पण पोहोचले असून. आता ते तुमच्या फिरण्यासाठी परत येणार आहे का इथं?
आम्ही आठ दिवसाच्या रन आहे माहिती आहे का?
हा ना, आता काय करणार, जाऊन दे आता, तुम्ही या जाऊन मग.
मग आला असतो मला आखे देवदर्शन करून.
फोन बिन काहीच नाही का? फोनही बंद आहे, सगळंच बंद आहे ना?
हा, मग त्यांच्याकडे फोनच नाही ना,
अरे काय मग.
नाही ना.
फोन नाही.
फोन नाही वापरत ना ते.
अरे शिरपती असं काही टायमाला आहे ना, टायमिंगला धोका देत.
मग काय असं
तुम्ही जा ना, तुम्ही जा.
हा तुम्ही जा ना.
अरे त्याचं काय होणार आहे, माणसं मिळते होऊन जातं दर्शन.
तुम्ही या जाऊन. काय नाही, आम्ही घेऊन येतो त्यांना, जा.
हा आम्ही जाऊ ना.
पण एक जा, एक सीट खाली ते.
अहो आमचे सासू सासरे आहेत ते, माझे सासू सासरे आहेत ते.
हा भाडं वाढत आम्हाला माहिती आहे का? म्हणजे वाट वाटत जातं एक सीट कमी झालं म्हणजे.
मग तेवढेच पैसे भाडं कमी झालं असतं ना आमचं.
मग काय ना तुम्ही लोक आहे ना.
मग जाऊ द्या, कॅन्सल करा मग, नंतरचा पुढच्या वर्षी.
काय
हा नंतर जा,
अरे आता पावसाळा होईल जास्त.
नाही तर पुढच्या वर्षी आपण सगळे मिळून जाऊ.
तुम्ही काय आलाय आमच्या पोराचं शहाण्या माणसामध्ये.
आम्ही आमचे जातो ना, तुम्ही कशाला
बरं स्वयंपाक झाला ना रे? चल मला जेवायला वाट, बरं भूक लागली.
हा हा चला.
हा,
आलं तर मित्राला चहा पाणी विचारायचा.
आता जेवायचा टाइम आहे, चहाचा टाइम आहे का?
बरं जाऊ दे.
जेवायचं का मग?
नाही नाही जेवायचं.
पण नाही, स्व-
जेवायचं काय तुम्हाला?
ते मध्ये का आवाज येतो?
हा
काय ते टीव्ही चालू, टीव्ही टीव्ही
चला.
चला चला
अरे तो
जेवण जेवण करतो आम्ही.
चा- हा नाही नाही.
झोपेले काय तो?
टीव्ही चालू आहे.
अरे तो आपण आवाज आला मला मध्ये.
अहो टीव्ही चालू आहे हो.
अहो काही आवाज नाही, चला
नाही.
चला
हा
चला आपण आपण पुढे जाऊ.
चल चल ग जेवायला.
हा हा
बाई ग, त्यांना संशय नसून आला ना?
हा काय माहिती, पण क- तुमच्या आई बापाला कळत नाही का कशाला बॉम्ब लावू मधून?
ते लय नाटकी येत, त्यांना कळलं बाहेर कोणतरी आलेत म्हणून बोंबलत येत ते.
त्यांच्या तोंडातच ना लाटणच कोंबते, म्हणजे आवाजच नाही काढणार.
बरं जाऊ दे, जेवण करू.
काय बावट लोक आहेत.
मारा आतमध्ये मारा. एक म- एक अं, हा तुम्हाला पाणी नाही न भाकर नाही, काहीच नाही.
अजिबात आवाज देऊ नका.
दोन दिवसात गेले पाहिजे.
चला हो.
अहो मी काय म्हणते,
हम्म. हम्म.
आपण जाऊ ना कुठं तरी फिरायला
कधी?
आज.
अगं आता उद्या जाऊ ना, आज डोकं दुखतंय थोडं माझं.
काय हो मग आता दाबते ना मी तुमचं डोकं.
दाब ना मग.
हा
बरं मी काय म्हणतो, तू खुश आहे ना आता?
हम्म मी ना खूप खुश आहे बर का.
हम्म.
आता पाच सहा दिवस झाले काहीच कटकट नाही, मी एकदम खरंच हॅपी आहे.
अजून दोन चार दिवस थांब, कायमचं टेन्शन निघून जाईन आपल्या डोक्यामागचं.
हम्म खरं आहे ते बर का.
हम्म.
ओ पण आता ते जाऊन दे दोन चार दिवस, आपण आज जाऊ बर का हो फिरायला.
उद्या उद्या जाऊ ना.
नाही नाही मला
अगं मी म्हंटलो ना तुला उद्या तुला घेऊन जातो म्हणजे जातो. हा, आणि यायचंच नाही चार पाच दिवस, म्हणजे आल्यावर आहे ना मेलेले दिसले पाहिजे घरात डायरेक्ट.
अहो ते मरतील तेव्हा मरतील. तुम्ही हे बघा माझ्या ना तुम्ही काहीच हाऊस पुरवत नाहीये बर का.
अगं मी काय म्हणतोय तुला, आता एवढं झालं नाही ओके, आपण मोकळे ना फिरायला, यायचंच नाही आपण तिकडे ना, मस्त पंधरा पंधरा दिवस फिरत जाऊ.
हम्म
हा बरं संध्याकाळी जाऊ मग.
पण मग आज आपण पिक्चरला जाऊ. हा चालते. थांबलं का तुमचं डोकं?
हा थांबलं थांबलं. हम्म. जाऊ बरं का पिक्चरला.
हो जायचंच.
हा आणि कॉर्नरचं सीट बुक करू, मस्त पैकी एन्जॉय करू. हा?
हा.
<laughs> मस्त झोप लागली बरं का मांडीवर तुझ्या.
हम्म
बापरे, लयच प्रेम चाललंय बा तुमच्या दोघांचं.
हा?
हा, बा- बघा ना.
वा वा पाहते काय?
<laughs> नाही नाही डोकं दाबते.
वा होते का प्रेम आहे?
ए,
बसा बसा.
नाही नाही, बरे बरे.
आला का म्हातारा आला?
अगं, नाही ना,
नाही.
अरे काय बा कमाल आहे.
ये आओ, ती एक दोन दिवस नाही येणार अजून, फोन आलता.
हा
यायला जायचं रहित केलं आम्ही माहिती का मग तू म्हणा या दोन तीन दिवसांनी जा म्हणा. हा, मग आम्ही रहित केलं तिकडे जायचं माहिती का?
पण आम्ही बोललो ना तुम्हाला पुढच्या वर्षी जा म्हणून.
नाही हो, पुढच्या वर्षी आज मोडतो मोड राहत जायचा. पुढच्या वेळेस जसं जसं एखादा डचकलं मग काय करायचं?
अहो मग
काय झालं?
आ, गेलेत कुठं पण किती दिवस झाले?
अगं, येते ना, तुम्हाला सांगितलं ना मी.
पण इतके दिवस असतं का? आम्हीच गेलो नाही ना त्याच्यामुळं. आता सांगा कुठे ते आम्हाला.
अहो येणार आहे दोन दिवसांनी.
अरे दोन तीन मग गावात दिसना काय नाही.
कुठं दिसेना.
हा?
ते मंदिरात बसायचे तिकडे पण येत नाही ना ते कुठंच.
अहो पण येतील ना मग. तुम्हाला काही एवढं चांबड चौकशी आहे तो, तुम्हाला काही घरदार नाही का?
मग तुला माहिती तुला माहिती तो आपण जोडीदार कोण आहे? बाबराव आहे.
हा
मग आम्ही सोबत जर
आणि माय मला त्याशिवाय होत नाही, त्याला माझ्याशिवाय होत नाही.
दोन दिवस थांबा ना.
काय
श्वास,
अरे क-
अय श्वास,
अ, कोणाचा आवाज आहे?
कोणाचा आवाज?
अहो तुम्हाला चहा पाणी जेवण काय करायचंय का?
आवाज
चला चला हा चला आज चला आज.
चहा कर, चहा कर, सरबत.
अहो मी काय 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 जा पाणी काही नाही, आम्ही काही करून आलो करून आवाज त्याचा सारखा येतोय.
आवाज वाढतोय ना हो.
ते भास भास
भास होत तुमचा
तर
आ- आ- आम्हाला आम्हाला सुद्धा भास होतो रात्री.
जोडीदार आहे ना तो, त्यामुळं.
हो का?
ते म्हणतात सुहास सुहास, मला असं वाटतं माझा बापच मला आवाज देतो.
हा
सुहास पाणी, सुहास पूर्व पाणी.
अरे हे आवाज
काय
हा आईच्या आवाजाचा पण भास होतो रात्री.
हा
तुम्हाला
हा
अहो ते अहो ते काय माहिती का, रोज आमच्या घरात ते ओरडतच असतात ना चोवीस तास.
पण आता कसं काय होतोय मग?
कधी सुहासला आवाज देतात, कधी पूर्वाला आवाज देतात,
हा
पण रात्रीला का ते मग दिवस आहे ना हो.
पण आज दिवस आहे ना आता.
दिवसाच देते तर.
दिवसात देतात, त्यामुळे आम्हाला रात्री पण आवाज ऐकू येतो.
पण हा कधी चहा म्हणतात, कधी पाणी, कधी जेवण म्हणतात.
म्हणे
हा का?
चला तुम्हाला जेवण पाणी करते.
श्वास,
काय काय आवाज येतोय?
ब- आ?
बस.
भास भास.
बस.
हा
असं कसं भास होतोय रे?
श्वास, तुझी आई गेली वाटतं बा रे.
हो आवाज
हा?
नाही, आवाज नाही भास.
येतोय, आवाज आवाज येतोय बघा.
आ- अहो, काहीतरी करू ना, काहीतरी करा.
मी काय करू आता?
कुठेतरी आवाज येतोय, आवाज येतोय बरं का.
अहो नाही, कसला आवाज काय?
नाही नाही, भास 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 होतोय.
हे दरवाजा का लावलाय? अहो काय भास नाही, आवाज येतोय.
उघड बरं दरवाजा.
अहो अहो क- अहो कोणीच नाही लावलाय.
दरवाजा कोण लावलाय? खोटं नका बोलू, मध्ये कोणतरी आहे.
अहो कोणीच नाहीये.
अहो नाही नाही, मध्ये कोण नाही, चला.
ए खरं बोल बर का.
खरं बोल, खरं बोल.
एक काम कर, तुम्ही जा घरी.
का जाऊ असं का केलं तुम्ही? काय केलंय?
अरे तुमचे आई बाप आहे जरा तवाले.
आई बाबाचा आवाज आहे.
अहो नाही नाही, आम्ही दोघच आहेत.
इथं कोणी नाहीये राव, ऐकत जा.
ए खोटं बोलू नका, खोटं बोलू.
अहो अहो
चला यांना धरा वाजल, मी बघतो.
आम्ही जातो. ए, वळ
अहो
ते धरा, धरा.
इकडे.
अहो नाही,
का बरं खोटं बोलताय?
ए बरे, वळ इकडे बागा.
अहो
का खोटं बोलताय?
ए?
कोण नाहीये,
काय कोण नाही. उघड रे.
काहीतरी.
लट लावायचा. कोण आहे मला पाहू मध्ये?
अहो कोण नाहीये, भास होतोय.
काय बघू दे. अरे हे बा, यांना ब- बांधून ठेवले.
सोड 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 सोड.
अहो श्रीपद,
शिरपत, शिरपत, मी बाबराव आहे.
कोण आहे? हा बाबाराव.
बाबराव. हा वहिनी, वहिनी
हा
अहो यांना बांधून ठेवले त्यांनी, खोटं बोलले आपल्याला माहिती.
क- ब- बस कर त्याला. काढ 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 काढ, हात मोकळे कर त्याचे. कर हात मोकळे, उठव त्याला. बरं मी काय तू एक कर, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ टाकू.
पोलीस कंप्लेंट करू.
हा
आलो मी. हा.
हा. ए वहिनी उठव ना.
हा चंपा, ए चंपा, चंपा उठ उठ उठ
ए वहिनी, वहिनी उठ, उठ ना, उठ रे, उठ उठ उठ. हा उठ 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 उठ
त्रास आलाय का?
उठ उठ. मी बाबराव आहे. हा बरं मी काय, तुम्ही बाहेर चालता का?
बाबूराव भाऊजी,
हवा चला बाहेर चला, उठा उठ.
उठ उठ होत नाही ना.
चक्कर येते खूप.
मी मी करतो.
तुम्ही इथं कसे काय आले?
तुम्ही गावाला गेलते ना?
हा
गावाला?
गाव
तुम तुम्ही जसं मला कोंडून बांधून टाकलं बस आम्ही इथेच आहे.
कुणी?
म्हणजे कोणून मारलं काय रे?
हा बरोबर.
अरे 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 लय वाईट दिवस येतील रे तुमच्यावर सुद्धा. अरे तुला पटा पाहिजे, आई बापाला घरात कोंडून बांधून ठेवलं ना रे.
आणि आम्हाला
हा तुला याच्याकरता जन्म दिला त्यांनी
पाणी पण दिलं नाही.
नाही. अरे अरे चला मी पाणी पाहिजे, चला बाहेर, तुम्ही बाहेर घ्या. चला चला बाहेर, चला चला बाहेर.
आई गं. आह, आई गं.
धरा एक कोणाला धरा, चला तुम्ही.
तू हात नको लावूस मला.
अरे बापरे एवढा त्रास. चला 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 या इकडे बसा बसा हळू
बरं वाटतं का तुम्हाला?
बस. हा हळू बसा, बस बा शिरपत वहिनी बसू दे. हा वय सारखा थोडे थोडे. हा बर मला सांगा काय झालं नेमकं?
काय काय झालं त्रास तुम्हाला?
आम्हाला जेवण वगैरे या दोघांनी काहीच दिलं नाही बघा.
मी खोकतो म्हणून मला कोंडून टाकलं.
बर. खोकत म्हणून कोंडून टाकलं, म्हणजे तो त्रास त्यांना होतो आता म्हणून. म्हणजे तुला काही रोग बिग आहे का?
नाही.
नाही ना?
आणि चंपी ना, चंपी बोलायची माकून ना,
शुगर.
हा, मग आता नवरा बायको, मग आता तुम्ही नवरा बायकोचा बाजू घेऊनच बोलणार ना.
म्हणून त्या रागानं ते
तुम्हाला एकच मुलगा आहे बरोबर, आणि एकच सून आहे, आणि त्यांनी हे दिवस तुम्हाला आणले का आता?
औषध
अरे तुम्ही किती लाड केला त्या पोराचा, हा लहानपणापासून जे नाही ती
मस्त लाड केला.
गोळ्या औषध पण
वस्तू त्याला देत राहिले, जे नाही जे लागलं त्याला ते घेऊन दिलं, हा हाजीगाजी लग्न केलं, हा
गोळ्या औषध पण नाही दिले काहीच.
नाही? अरे अरे अरे.
चक्कर यायला लागली मला.
बरं का, तुम्ही सुद्धा म्हातारे होणार आहे, एकदा ना ठेवा, तुमच्यावर सुद्धा ही वेळ येणार आहे. तुम्ही जर आजच सास सासऱ्याला किंवा आईबापाला जर घरात कोंडून मारून टाकीत असाल बिगर आण पाण्या वाचून, तर तुम्हाला सुद्धा ना चांगलं नाही होणार.
अहो
तुमच्या पोटी संतती झाल्यानंतर तुमचे पोरं तेच पाहणार आहे आणि तुम्हाला तेच दिवस येणार आहे.
अहो पण आम्ही असं मुद्दाम नाही केलंय हो.
काय
ते त्यांना किती असं रोगराई, अहो ते खूप असं घाण उलटी खोकला वगैरे त्यांच्यामुळे आम्हाला रोगराई होईल म्हणून मी असं केलं.
बर काय रोग आहे त्यांना मला सांगा. डॉक्टरने सांगितलं का यांना डायरेक्ट सेपरेट रोग, यांना बाजूलाच ठेवा, बांधूनच टाका, घरातच कोंडा, बाहेर काढूच नका, असे डॉक्टर लोक म्हणले का तुम्हाला? का त्याच्या जेवणाचे भांडे बाजूलाच ठेवा?
नाही असं तर नाही बोलले, पण ते तोंडावर खोकणं त्यांच्यामुळे आम्हाला काही झालं तर काय करणार
हा
तुझ्या आई वडिलांना काही होणार नाही का?
म्हणून.
आमचे एवढे पाच सहा दिवसापासून अहो भाऊजी त्यांनी एवढे हाल केले, पाणी नाही, अन्न नाही, काहीच नाही.
हा अरे बाई, कमीत कमी आपण विचार करायचा, त्यांच्या वेळ आली तर आपल्यावर वेळ येऊ शकते. आपणही म्हातारे माणसं होणारच आहे, आपणही खोकला येणारच आहे आपल्याला. हा नाही खोकल्याने कुठे त्रास होता का? हा काय मग टीबी हा का संसर्गजन्य रोग आहे का?
टीबी आहे ना त्यांना त्यामुळे.
हा
हो.
पण अ, त्यांचं तर जेवण वगैरे सगळं ताट वगैरे वेगळंच करावं लागतं ना. हा त्यांची वेगळीच भांडी.
बरं तुम्ही आम्हाला किती चाटा मारल्या? हा पहिल्या दिवशी आलो म्हटलं आम्हाला यात्रेला जायचं शिरपतरावला आम्हाला, बरोबर? तर तुम्ही काय म्हणे मेवणीच्या गावाला गेले म्हणा. हा आता तीन दिवसांनी परत आलो तर तेव्हा तुम्ही काय म्हणे अजून आलेच नाही. अहो ते मधून घरातून आवाज येत होते आणि तुम्ही घरात त्यांना बांधून टाकले ना हो.
बर, तुझ्यामुळे झालंय बरं की सगळं.
हा
तू सांगितलं होतं मला असं करायला.
माझ्यामुळं काय माझ्यामुळं?
ही काय म्हणत होती, त्यांना आहे ना असंच करू आपण, यांना ब- बांधून ठेवू, मारू, नाहीतर नाही मारला ना म्हणी मी निघून जाते म्हणी माहेराला.
मी काम करू बाबूराव,
मग माझं ऐकून बरं तुम्ही केलं, तुम्हाला कळत नाही.
तू कशाला सांगायचं मग?
हा
अरे एक ध्यानात ठेव, आईबाप तुला कुठे नाही भेटणार, बायको बायको कुठे भेटेल तुला.
बाबूराव एक एक माझं ऐकतो का? आम्हा दोघांना तुझ्या घरी घेऊन चल.
हा.
ए चाल माझ्या घरी सांभाळतो मी तुला. हा पाला पोचा
अहो वे-
आम्हाला इथे आम्हाला नाही राहायचं इथे, आम्हाला नाही राहायचं.
करतो. हा.
अहो अहो असं नका करू.
चला.
हे बघा चुकलं माझं.
मला थोडं नीट कर, सगळी जम जमीन जमीन जागा तुझ्या नावावर करून देतो मी.
ऐका ना ऐका ना बाबा बाबा म- नाही नाही माझं चुकलं.
नको नको.
ऐका ना ऐका ना, हिच्या हिच्यामुळे ना मी तो हि- हिचं ऐकलं आणि तुम्हाला त्रास दिला. आता मी असं नाही वागणार. हा चुकलं, म- मला पाया पडतो मी.
आता तिचं ऐकायला तुला.
समजतं आणि काय आमचं ऐकायला तुला समजत नाही.
पाया पडतो.
आपण चला इथून निघून जाऊ.
अहो चुकलं ना माझं, सांगा ना.
बरं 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 मी काय ऐकणार. बरं या बरं या पुढे चूक करशील तू?
नाही नाही अजिबात नाही. शप शपथ मी सेवा करीन.
सेवा करशील आई वडिलांची? पाय बरं परत मा कानावर आलं नाही पाहिजे हा?
हा नाही अजिबात नाही.
मा मित्र आहे एकदा नाही ठेवतो मला पोटातलं सांगतो तो, मला मावाल्या घरातलं मी त्याला सांगतो, त्याच्या घरातलं मला तो सांगतोय.
तुम्ही ज्याचे गोगतात ना ती जमीन जागा आहे मित्राच्या नावावर गेली.
हो.
हे बघ, तुला सांभाळायला जमत असेल तर थांब, नाही तर तू पण जायतो आहे घरी निघून. मला काय गरज नाही तुही.
नाही नाही, मी पण सबळ.
हा
हा, मला इथंच राहून दे.
बरं तो लग्न करताना सास सासरे होते व- अं, पाहूनच लग्न केलं ना तो? हा का बिगर सास सासरे नव्हते म्हणून लग्न केलं तो?
हा. नाही नाही, तसं काही नाहीये.
मग
बरं सॉरी, चुकले मी, माफ करा मला आत्या मामा. इथून पुढे नाही अशी चूक होणार आणि मी इथून पुढे असं करणार पण नाही. खरंच चुकले मी.
हम्म.
बरं शिरपतराव ये बघ, काही आजार असला ना दवाखान्यात ऍडमिट होय,
ठीक आहे, मी काय बोलते, माफ करूया आपण पोरांना.
चालेल.
जर नाही नेलं तर मला फोन कर.
हा, आपण ह्यांना ना चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करूया.
हा दे पाणी आण प्यायला त्यांना.
हा.
हे
हा पाणी बिणी पाजा, हा ना पाणी चला
आपण माफ करूया पोरांना आता.
जाऊ दे बाय. नवरा बायकोचा विषय होता त्यांचा, त्यांना त्रास होत होता, त्यांनी असं मनात शंका खालती, तर त्याने आता त्यांना कळालं तर ते म्हणा आता नाही चुकणार इकडून पुढं.
दी
घ्या पाणी प्या दोघे पण, प्या पाणी.
आणि लगेच स्वयंपाक कर.
ठीक आहे.
हा, मी जेवण बनवते.
किती बस जेवेल नाही तुम्ही?
आणि तुला तुला आता मी तीन दिवस उपाशी ठेवतो, बघू काय त्रास होतोय.
अहो नाही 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 सुहास, राहू दे राहू दे, पोरगी येते, नको
सहा दिवस झाले.
साधे बस जेवेल नाही तुम्ही? अरे पोटा वाचून मारलं ना रे.
अहो मी माफी मागितली ना आता.
दादा त्यांचा आजार असेल पण तुम्ही पोटा वाचून मारलं.
तू तू थांब सहा दिवस उपाशी, मग तुला सातव्या दिवशी जेवण देतो पोटभर.
हा?
नको सुहास, तसं करू नको ते.
सून तर एक इतकी देखणी करून आणली तुम्ही. हा हा हिच्या का पान पान फुलवा.
वरला शोभा नाही.
हा
बरं चला आपण, तुम्ही आराम करा, मी तिला मदत कर.
ए, मला वाटत होतं सून चांगली तवाली.
नाही नाही, तुम्ही नका मदत करू, तुम्ही बस, तुम्ही आराम करा, मी करते स्वयंपाक आणि एक तासात आपण सगळे जेवूयात.
ठीक आहे,
बर करा जेवण बिवण, आराम करा, कुठे जाऊ नका, करा घर सोडून.
जेवण करून जा ना
नाही नाही मला घरी काम आहे बाबा. बरं येऊ का?
तुम्ही. चला बरं आता आराम करा, नाही तर इथंच करा मग आराम थोडा वेळ.
जा करा आराम, नाही येणच करा, पडा येणं जागेवर
इथे
इथंच पडा.
पडा दोघं शेजारी आणि द्या त्यांना जेवण बिवण.
ठीक आहे,
पड का तुम्ही पण वहिनी पड.
जाय स्वयंपाक कर,
हा.
हा बरं येऊ का शिरपा?
आवर पटक्यान.
तू तिला मदत करू लाग, मी आहे इथं.
मी काय करू आता?
काहीतरी मदत.
बरं बसा तुम्ही. हा ऐ गॅस पेटव.